बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. महाराष्ट्रावर मोठं संकट कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. पुढचे 48 तास हे धोक्याचे असणार आहेत. हवामान विभागाकडून पावसाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाला होता. मात्र आता पुन्हा एकदा राज्यात हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाला होता. मात्र आता पुन्हा एकदा राज्यात हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा आता अधिक तीव्र झालाय. याचा परिणाम म्हणजे राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील 24 तासात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज मुंबई आणि उपनगरामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. 12 सप्टेंबर पर्यंत म्हणजे पुढील 4 दिवस महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर असे 6 जिल्हे वगळता राज्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाड्यात सतत पाऊस सुरूच असल्यानं याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसलाय. मराठवाड्याप्रमाणेच विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात देखील आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.